नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळे कसे आहेत? मजेतच ना? आणि मजेतच असले पाहिजे. आम्ही सुद्धा मजेतच आहो. गावावरून आलो, आज दोन चार दिवस झाले, अजून गावाला जायचं आहे, लग्न आहे तर. आणि आता वाजले संध्याकाळचे सहा, तर थोडा वेळ म्हटलं बाहेर फिरूया. रुद्रांश तर खेळतो आहे आणि तुम्ही बघू शकता रुद्रांशच्या हातामध्ये तर कधीच कुठली ना कुठली गाडी असते, त्याचा हात काही रिकामा असत नाही. कुठे पण गेला, गावाला जरी गेला तरी गाडी त्याच्यासोबतच असते. गावाला जरी गेली ना मी कुठे कार्यक्रमाला वगैरे तर एक पिशवीच तो घेतो, पिशवीमध्ये त्याची गाडी असते. कारण गाडीशिवाय तो राहू शकत नाही आणि त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही किंवा माझ्याशिवाय तो राहू शकत नाही. मग काय, गरमी खूप आहे आणि अधूनमधून पाऊस येतो, त्याच्यामुळे तर अजूनच जास्त उकडवते. जेव्हा वारा सुटला तेव्हाच छान असा वातावरणात गारवा येतो आणि आपल्याला सुद्धा छान वाटते, नाहीतर इतकी उष्णता आहे. गळ्यामध्ये मी जे आपण नेहमीचं मंगळसूत्र घालतो गळ्यामध्ये, त्याला स्क्रू आहे मागच्या साईडला, तर तो खाजवत होता, उपजत होता, म्हणून मी काढूनच टाकला. चेन वगैरे टाकते म्हटलं तर आता ते चेन पण नको वाटते. आता बरं आहे की ते आम्ही आम्ही आहो, सासू सासरे नाही आहेत बोलायला.
हो नाही येत म्हणते, नाही खेळत तो. तो तिकडे जात असतो ना, संस्कार सुसंस्कार शिबिर आहे ना तुकाराम महाराजाच्या आश्रममध्ये, तिथे जातो. तू जाशील का? पण तुझ्यासोबत राहणार कोण? तिकडे गेला तर एक जण राहावं लागतो आणि तुझ्यासोबत राहायला कोणी नाही आहे. तो जातो तर त्याच्यासोबत राहते. हम्म. पप्पा तर कामाला जातात ना, मम्मी मम्मी पण घरी असते. मग कोण राहणार तुझ्यासोबत? कोणीतरी राहायला पाहिजे ना. चल ये आतमध्ये ये. येतस का आतमध्ये? हो आतमध्ये ये. ये. दार लावून घ्या. चल जेवण करतो का?
महिन्याचा किराणा संपला होता, गावी जायचं होतं तर मी भरला नव्हता. म्हटलं गावावरून येऊ आणि त्याच्यानंतर भरू. ह्या महिन्यात काही जास्त किराणा भरला नाही, म्हणजे जे वस्तू संपल्या होत्या त्याच आणल्या. मागच्या महिन्यामध्ये भरपूर असा किराणा भरला होता, त्याच्यामुळे बऱ्याच अशा प्रमाणामध्ये घरी होता. तर म्हटलं आता कशाला घ्यायचं, जे संपलेलं आहे तेवढंच आणूया. आणि आमच्या गॅसचं रेग्युलेटर बिघडला होता, बिघडला होता म्हणजे गॅस बऱ्याच अशी प्रमाणामध्ये जात होती.
तेच तर होत ना, ते काय होत जुनेवाले नसत नवीन.
मी स्वयंपाक एकदा ठेवला की झटपट झटपट स्वयंपाक करत होती आणि लगेच बंद करून टाकत होती. आणि त्या महिन्यामध्ये ना पंधरा वीस दिवस आधीच संपून गेला गॅस आमचा, तो गॅस जात होता त्याच्यामुळे, नाहीतर अजून पंधरा वीस दिवस समोर सरकलं असतं. तर मग नवीन रेग्युलेटर आणला आणि रेग्युलेटर काढता काढता यांनी तो रेग्युलेटरचा पाईप लावायचा असतो, तो छोटीशी अशी नळी राहते, ती नळीच तुटली. मग काय नवीन रेग्युलेटर आणला. आणि हे बघा, हे सह्याद्री चहापत्ती आहे ना, खूप छान लागतो याचा चहा, आम्ही तेच आणते. दिवाळी संपल्यानंतर मी आणली होती, तर आता तो जवळपास पाच सहा महिने पुरला तो डब्बा आणि आता संपला, तर आता ह्या किराण्यामध्ये आणले. आणि रुद्रांशच्या लहानपणीचाच खेळ आहे, साबणी वगैरे दिसल्या तर तो खेळतो. लहान होता तेव्हा पण तसाच आणि आता पण त्याची सवय तशीच आहे. तर रुद्रांशचे पप्पा इथे लावता आहेत गॅस, कारण वेळ पण झाली होती स्वयंपाकाची. आणि ह्या महिन्यामध्ये खुल्ली साखर नव्हती, तर मी पॅकेटची साखर आणलेली आहे. आता बघू यूज करून, पहिल्यांदाच मी पॅकेटची साखर आणली, पण चांगली आहे क्वालिटी म्हणाले.
हे बघ.
बघा, मी त्या दिवशी वड्या बनवल्या होत्या, त्या वड्या अशा पद्धतीने शिजवल्या जातात आणि अजिबात बुडाला जडत नाही. नाही तर काही लोकांना वाटणार की तेल पाण्यामध्ये बुड्या वड्या जडत असणार बुडाला, तर नाही जडत, उलट छान होतात. अथारावर म्हणजे आपण चाळणीवर मांडतो ना अथारावर, त्या वड्यांपेक्षा असं तेल पाण्यात शिजवलेल्या वड्या खूप छान होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आमच्याकडे तर अशाच पद्धतीने शिजवले जातात. आणि आज बनवायचं होतं आंब्याचा रस, बाजारातून आणले होते आंबे. तर इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाच्या पिठाच्या पोळ्या करायच्या आहेत मला. तर पाणी उकळायला ठेवलं, पाणी उकळल्यानंतर तिथे तांदळाचं पीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं, छान असा पीठ मिक्स करून घेतला. गार झाल्यानंतर पीठ मळून घेतला, ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे. वेळ पण भरपूर झाली होती, तर म्हटलं इकडे पीठ थंड होतं तोपर्यंत आपण वड्या आहेत त्या फ्राय करून घेऊया. तर तेलातून दोन तीन वड्या मी अशा बारीक कापून घेतल्या गोल गोल आणि तेलातून फ्राय केल्या आणि बाकीच्या कांदा, कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी देऊन त्या फ्राय करून घेणार. संध्याकाळचा स्वयंपाक जरा रुद्रांशच्या घाईने पण करावा लागतो. तो दिवसाला अजिबात झोपत नाही आणि संध्याकाळी मग कधी कधी लवकर झोपतो आणि कधी कधी उशिरापर्यंत जागा राहतो, म्हणजे त्याची काही गॅरंटी नसते. म्हणजे त्याला भरवलं की आपण निवांत, नाहीतर न जेवता झोपला तर आपलं मन तिथेच असतो की जेवलं नाही म्हणून. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशा आपल्या तांदळाच्या पोळ्या झालेल्या आहेत, मऊसूत पांढरे शुभ्र. आणि रस असला तर अशाच पोळ्या आमच्याकडे केल्या जातात तांदळाच्या पिठाच्या. तर मी जेवायला वाढली, रस आहे, भाजी आहे, भात आहे आणि वड्या आहेत, पण त्या काही खाण्यात आल्या नाही, फक्त रस आणि पोळ्या खाऊनच पोट भरला. तर आता आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि रात्रीच्या ज्या वड्या होत्या त्याच वड्या आहेत, म्हणजे आता नाश्त्याला होणार. तर सकाळचा आता चहा पाणी चालू आहे. उठली मी, माझी पूजापाठ झाली, लादी फरशी हे सगळं झालं आणि आता लागली मी स्वयंपाकाला. तर स्वयंपाकाची सुरुवात आता चहा नाश्त्यापासून होते. सकाळच्या स्वयंपाकामध्ये मी आज करते आहे फ्लावर, बटाटा आणि वाटाण्याचे दाणे टाकून भाजी करते. तर वाटाण्याचे दाणे मी रात्रीच भिजवले होते, रात्रभर भिजले, म्हणजे वाळलेले वाटाण्याचे दाणे होते. आता हिरवे वाटाण्याचे दाणे तर नाही मिळत, तर ते. आणि आता चहा नाश्ता दिला यांना की हे आपल्या कामाला जातात. रुद्रांशला पण काहीतरी खायला द्यायचं आणि मग आपण स्वयंपाक करत बसायचं. मग असतील तर नाश्त्याचे भांडे, कपडे हे झाले की मग कामच झाले. म्हणजे सकाळ
चाय धरून येता मी आता. चाय धरला, तुम्ही करा ना नाश्ता.
सकाळच्या जेवणात मी आज दोन भाज्या केल्या, एक तर फ्लावर बटाटा आणि वाटाण्याची भाजी आणि एक कुंदरूची भाजी. तर ह्या कुंदरू आहेत गावावरून आणल्या होत्या आणि कुंदरूची भाजी यांना आवडत नाही आणि फ्लावरची भाजी तेवढी पाहिजे मला नाही आवडत. तर मी म्हटलं मी कुंदरूची भाजी खाईन, तुम्ही खा फ्लावरची, म्हणून दोन भाज्या केल्या. आणि हे बघा, हे आहेत चारोड्या. आता दुपारची वेळ झाली म्हणजे तीन साडेतीन वाजले आणि ह्या आहेत चारोड्या. मी गावाला गेली होती मामाच्या, तर तिकडून थोड्याशा आणल्या होत्या. तर म्हटलं टाइमपासमध्ये आता थोड्याशा फोडून घेऊया चारोड्या. लहानपणी चारोड्या आम्ही खूप फोडल्या आणि जंगलामध्ये जात होतो, तिघे बहीण भाऊ आम्ही जात होतो आणायला. आणायचं, पिकले असतील ते खायचे, त्याचे बिया सुकवायला ठेवायचे आणि सुकल्यानंतर आम्ही बरोबर प्रमाणामध्ये वाटत होतो, म्हणजे एखाद्या मापानेच आम्ही वाटत होतो तिघे बहीण भाऊ, आणि आपापल्या प्लॅस्टिकमध्ये ठेवायचं आणि दुपारच्या वेळेला आपल्या आपल्या बिया काढायचे आणि फोडायचे. तर ते बालपणीचे दिवस आठवले आणि त्याच्यानंतर आता कितीतरी वर्षांनी चारोड्या आता खायचा प्रसंग आला आणि मिळाल्या खायला. आणि मार्केटमध्ये गेलं ना तर चारोड्या महाग असतात आणि माझ्या मामाच्या गावाकडे जंगली एरिया आहे, तर तिथे जंगलामध्ये चारोड्याचे झाडं आहेत. तर ह्या वर्षी ना बऱ्याच लोकांनी विकले म्हणतात, कोणी कोणी दहा पंधरा हजार चारोड्याच्या बियांनी लोकांनी पैसे कमवले म्हणतात. चारोड्याच्या बिया मार्केटमध्ये विकायला गेलं ना तर साडे चार पाच शे रुपये किलो आहे आणि तेवढीच मेहनतसुद्धा करावी लागते. मग जंगलातून आणायचं, त्याला भिजवायचं, साल वगैरे काढायची, स्वच्छ धुवायचे, म्हणजे विकताना पांढरे शुभ्र दिसले पाहिजे त्याचे बिया, असं असते. तर मेहनत पण तेवढी आहे आणि पैसे पण त्यामागे तेवढी आहे. तर जंगली गावामध्ये राहण्याचा एक फायदा होतो की जंगलातील अशा बऱ्याच अशा वस्तू असतात, त्या विकून आपण आपली उपजीविका भागवू शकतो, त्या माध्यमातून आपण पैसे कमवू शकतो. जरी आपण कामावर गेलं नाही तरी व थोडाफार असा दिवसातून काही वेळ जायचं आणि ते आणायचं, गोळा करायचं, त्याच्यामागे जे काही प्रोसिजर असेल ते करायची आणि नंतर विकायचं. तर हे एक गावखेड्यातील लोकांचं पैसा कमवण्याचं साधन आहे. ते पण नैसर्गिक आहेत ह्या वस्तू ज्या आपल्याला निसर्गाने फ्रीमध्ये दिलेल्या आहे, तर त्यापासून उपजीविका करतात लोक गावखेड्यामध्ये. लहानपणी आम्ही पण गोळा केलेला आहे, ढिंक गोळा केलेला आहे, बिडीचे पानं वगैरे तोडायला गेलेलो आहे. जेव्हा आम्ही दुसऱ्या गावी राहत होतो, नंतर आमचं हे जे मूळ गाव होतं इथेच आलो. तर आमच्या ह्या मूळ गावी काही तेवढं आहे नाही, पण आम्ही पण जंगली भागामध्ये राहत होतो त्यावेळेस हे सगळे उद्योग केलेले आहेत. संध्याकाळ झाली आता आणि संध्याकाळी आलं पाण्याचं नळ, तर पाणी भरून घेते. सगळ्या बकेट बाटल वगैरे असतील ते भरून घेते. सकाळी हंडे वगैरे भरले पाय प्यायचे, आता ते होऊन जाते संध्याकाळी. आता उद्या सकाळीच मी प्यायचं पाणी भरणार, पण जे बाहेर भरायचं पाणी ते भरून घेते, कारण आमची टाकी ना एकदम वर आहे आणि कॉक बदलावा लागतो इकडून तिकडे. तर मग मी बकेटी टब वगैरे हे सगळं भरून घेते, म्हणजे उद्या सकाळी मला कपडे धुवायला, आंघोळीला वगैरे होतो आणि आंघोळीला नळाचं पण घेता येते, पण कपडे वगैरे धुवायला होऊन जातो, म्हणून मग मी हे सगळे भरून ठेवते पाण्याने. पायातल्या पायपट्ट्या कशा वाटल्या तुम्हाला? तर यांनी आणले होते लग्नामध्ये, त्या पायपट्ट्या आहेत आणि बऱ्याच दिवसानंतर मी घातली. माझ्या आईकडच्या पण आहेत, पण तेही अशाच मोठ्या मोठ्या आहेत, तर ते सुद्धा मी घातली नाही, खूप दिवस झाले, खूप वर्ष झाले. मी नेहमी घालायची. माझ्या प पायामध्ये एक चांदीची पट्टी असते, म्हणजे असतेच, पण आता ती तुटली. घ्या मागे घ्यायला गेलो होतो आम्ही, पण म्हटलं आता रेट पण खूप वाढले सोन्या चांदीचे, तर आता नाही घेऊ, जरा पाऊस पडू द्या, पावसाळ्यामध्ये वगैरे थोडंसं असं कमी होतं रेट, तेव्हा घेऊ, म्हणून मी घेतले नाही. तर आता मोकळे मोकळे पाय पण बरोबर वाटत नाही, तर ह्या पट्ट्या घातल्या आणि आता लग्नाला गेली होती तेव्हाच घातल्या, तर चांगले वाटतात. आणि ह्या पट्ट्यासुद्धा मी बऱ्याच वर्षानंतर घातली. आता कुठे आपण जात नाही सारखं सारखं, आणि गेलं तरी नेहमीच्या पट्ट्या असतात त्या पण माझ्या चांगल्याच असतात, म्हणून चेंज करायचा प्रश्नच नाही पडत. आणि ह्या दोन दुसऱ्या नंबरच्या अंगठीमध्ये ज्या जोडव्या आहेत त्या पण जोडव्या लग्नामध्ये मला कोणीतरी गिफ्ट दिलं होतं, मला आता दिसले तर ते पण घालून घेतलं मी. चांगले वाटतात ना तुम्हाला, कसे वाटले? चला तर मग इथेच मी करते आपल्या ब्लॉगचा एंड. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, नमस्कार.